आज आपण एका अत्यंत ज्वलंत आणि महाराष्ट्राच्या शैक्षणिक व राजकीय वर्तुळात सध्या सर्वाधिक चर्चेत असलेल्या विषयाचा सविस्तर आढावा घेणार आहोत. विषय आहे विद्येचे माहेरघर असलेल्या सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात शिवजयंती 2026च्या निमित्ताने आयोजित करण्यात आलेले खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांचे व्याख्यान आणि त्यावरून निर्माण झालेला मोठा वाद. पुणे विद्यापीठ हे कायमच विद्यार्थी चळवळीचे आणि वैचारिक मतभेदांचे केंद्र राहिले आहे. पण यंदा शिवजयंतीसारख्या सर्वसमावेशक आणि पवित्र मानल्या जाणाऱ्या उत्सवावरून विद्यापीठाचे वातावरण अक्षरशः ढवळून निघाले आहे. नेमकं काय घडलं? हा वाद का निर्माण झाला? डॉक्टर अमोल कोल्हे यांची यावर काय भूमिका आहे? आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे शैक्षणिक संस्थांमधील अशा कार्यक्रमात राजकीय नेत्यांना बोलावणे योग्य की अयोग्य? या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या सविस्तर विश्लेषणातून शोधणार आहोत. चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पुणे विद्यापीठातील इरावती कर्वे सभागृहात शिवजयंतीच्या निमित्ताने शिरूरचे खासदार आणि सुप्रसिद्ध अभिनेते डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या विशेष व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आणि त्यांचे विचार विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणे हा यामागचा मुख्य उद्देश होता. मात्र या कार्यक्रमाची घोषणा होताच विद्यापीठात विद्यार्थ्यांचे दोन स्पष्ट गट पडले. सर्वप्रथम विरोध करणारा गट, सकल विद्यार्थी समूह. या विद्यार्थी गटाने कुलगुरूंना एक सह्यांचे निवेदन दिले. त्यांचा मुख्य आक्षेप हा होता की छत्रपती शिवाजी महाराज हे कोणत्याही एका पक्षाचे किंवा गटाचे नसून संपूर्ण समाजाचे आहे. शिवजयंती हा सर्व विद्यार्थ्यांचा एकत्रित आणि एकोप्याचा उत्सव आहे. अशा वेळी एका राजकीय पार्श्वभूमी असलेल्या व्यक्तीला प्रमुख वक्ता म्हणून बोलावल्यास कार्यक्रमाला राजकीय रंग येऊ शकतो. याशिवाय शिवजन्मोत्सव विद्यार्थी उत्सव समितीला या कार्यक्रमाची कोणतीही पूर्वकल्पना दिलेली नव्हती, असाही दावा करण्यात आला. विद्यापीठाने या कार्यक्रमाला अधिकृत परवानगी दिली आहे का, हे स्पष्ट करून कार्यक्रम रद्द करण्याची मागणी त्यांनी केली आहे. आता वळूया दुसऱ्या बाजूकडे, म्हणजे समर्थन करणारा गट. नाण्याची दुसरी बाजू म्हणजे विद्यापीठातीलच एका मोठ्या विद्यार्थी गटाने डॉक्टर कोल्हे यांच्या बाजूने कुलगुरूंना दुसरे पत्र दिले. त्यांच्या मते विद्यापीठात महापुरुषांच्या जयंतीला नेहमीच अभ्यासू आणि प्रेरणादायी वक्त्यांना बोलावण्याची परंपरा आहे. डॉक्टर अमोल कोल्हे हे केवळ एक राजकारणी नसून छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या इतिहासाचे गाढे अभ्यासक आहेत. डॉक्टर अमोल कोल्हे यांचा अभ्यास आणि त्यांची वक्तृत्व शैली विद्यार्थ्यांसाठी नक्कीच मार्गदर्शक ठरेल. त्यामुळे त्यांना व्यासपीठ मिळायलाच हवे, अशी ठाम भूमिका या विद्यार्थ्यांनी घेतली.
जेव्हा पुणे विद्यापीठातील हा वाद माध्यमांमध्ये पोहोचला तेव्हा स्वतः डॉक्टर कोल्हे यांनी अतिशय संयत पण ठामपणे आपली बाजू मांडली. ते म्हणाले, काही विद्यार्थी संघटनांनी माझ्या व्याख्यानाला विरोध केल्याचे मला समजले आहे, मात्र विद्यापीठ प्रशासनाकडून मला कार्यक्रम रद्द झाल्याची कोणतीही अधिकृत सूचना मिळालेली नाही. त्यामुळे नियोजित वेळेनुसार दुपारी 4 वाजता मी उपस्थित राहणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांविषयी माहिती देणे, त्यांचे विचार तरुणांपर्यंत पोहोचवणे हे मी माझे कर्तव्य मानतो आणि हे करताना मी माझे राजकीय पादत्राणे नेहमीच व्यासपीठाबाहेर काढून ठेवतो. डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या या विधानावरून हे स्पष्ट झाले की ते माघार घेण्याच्या तयारीत नाही आणि त्यांना त्यांच्या अभ्यासू प्रतिमेवर पूर्ण विश्वास आहे. सध्याच्या या संपूर्ण परिस्थितीकडे पाहताना विद्यार्थ्यांची राजकीय नेत्यांना बंदी असावी ही भूमिका योग्य आहे का? याचे उत्तर हो आणि नाही अशा दोन्ही बाजूंनी घ्यावे लागते. विद्यार्थीची भीती रास्त आहे. गेल्या काही वर्षात देशातील आणि राज्यातील विद्यापीठे ही राजकीय आखाडे बनली आहेत. महापुरुषांच्या नावाखाली अनेकदा राजकीय पक्ष स्वतःचा अजेंडा राबवण्याचा प्रयत्न करतात. शिवजयंतीसारखा सण हा सर्वांना जोडणारा धागा आहे. तिथे जर एखाद्या पक्षाचा नेता आला तर नकळतपणे तिथे गटबाजी निर्माण होते. त्यामुळे शिक्षण क्षेत्रात राजकीय हस्तक्षेप नको हा विद्यार्थ्यांचा हेतू अतिशय शुद्ध आणि स्वागतार्ह आहे. मात्र ही भूमिका एकांगी का वाटते? त्यासाठी आपल्याला व्यक्तीमधील राजकारणी आणि अभ्यासक यातील सीमारेषा ओळखावी लागेल. डॉक्टर अमोल कोल्हे हे केवळ राजकीय शिफारसीवरून मोठे झालेले नेते नाहीत. राजकारणात येण्यापूर्वी त्यांची मुख्य ओळख ही शिवचरित्राचे गाढे अभ्यासक आणि उत्कृष्ट वक्ते अशीच राहिलेली आहे. जर आपण असा नियम बनवला की कोणत्याही राजकीय व्यक्तीला विद्यापीठात प्रवेश नाही, तर आपण विद्यार्थ्यांचे मोठे नुकसान करत असू. उद्या शशी थरूर यांच्यासारखा विद्वान नेत्याला इंग्रजी साहित्यावर बोलायला किंवा नितीन गडकरींसारख्या नेत्याला इन्फ्रास्ट्रक्चरवर बोलायला विद्यापीठात बोलवता येणार नाही का? पुणे विद्यापीठातील हा वाद केवळ एका व्याख्यानापुरता मर्यादित नाही. तो आजच्या शिक्षण व्यवस्थेतील वाढत्या राजकीय हस्तक्षेपाची आणि विद्यार्थ्यांच्या संवेदनशीलतेची प्रचिती देतो. एका बाजूला कार्यक्रमाला राजकीय स्वरूप येऊ नये अशी रास्त मागणी करणारे विद्यार्थी आहेत, तर दुसऱ्या बाजूला अभ्यासू वक्त्याला व्यासपीठ मिळायलाच हवे असा आग्रह धरणारे विद्यार्थी आहेत. आता संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष विद्यापीठ प्रशासनाकडे लागले आहे की ते यातून कसा सुवर्ण मध्य काढतात आणि हा कार्यक्रम नियोजित वेळेत शांततेत पार पडतो की नाही. महापुरुषांच्या जयंती आपल्याला एकत्र आणण्यासाठी असतात, एकामेकांमध्ये भिंती उभी करण्यासाठी नाही, हे आपण सर्वांनीच लक्षात ठेवणे गरजेचे आहे.
मित्रांनो, या संपूर्ण प्रकरणावर तुमचे काय मत? तुम्हाला काय वाटतं, अमोल कोल्हे यांना बोलवलेलं योग्य होतं की अयोग्य? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा Bol MH आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.